अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मुस्काटबाजी करणारे वातावरण देशभर निर्माण झाले असले तरी लेखकांनी निर्भयपणे सामाजिक बांधिलकीतून श्रेष्ठतेचे साहित्य निर्माण करावे असे आवाहन करतानाच लेखकांची जीवनदृष्टी ही विचार आणि विश्वाशी निगडित असावी अशी अपेक्षा 90व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अक्षयकुमार काळे यांनी व्यक्त केली. सहकारी चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 170व्या जयंती दिनाचे औचित्य साधून पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साहित्य जीवनगौरव, कलागौरव आणि प्रबोधन पुरस्काराचे वितरण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अक्षयकुमार काळे यांच्या हस्ते करण्यात आले. विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या शानदार सोहळ्यात माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र विखे पाटील, कारखान्याचे व्हाईस चेअरमन पोपटराव लाटे, पंचायत समितीच्या सभापती हिराताई कातोरे, माजी चेअरमन डॉक्टर भास्करराव खर्डे यांच्यासह सर्व पुरस्कारप्राप्त साहित्यिक, कलाकार या प्रसंगी उपस्थित होते. यावर्षी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साहित्य जीवनगौरव पुरस्कार आंतरराष्ट्रीय स्तरावरील भाषा अभ्यासक डॉक्टर गणेश देवी यांना देऊन सन्मानित करण्यात आले. 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप होते. राज्यस्तरीय उत्कृष्ट साहित्य पुरस्कार प्रवीण बांदेकर, डॉक्टर विखे पाटील विशेष साहित्य पुरस्कार भगवान निळे यांच्या कविता संग्रहास, अहमदनगर जिल्हा उत्कृष्ट साहित्य पुरस्कार शिवाजी मरकड यांना देण्यात आला. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील राज्यस्तरीय कलागौरव पुरस्कार अशोक हांडे यांना आणि समाज प्रबोधन पुरस्कार ह.प.भ. सत्यपाल महाराज यांना देऊन सन्मानित करण्यात आले. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील नाट्यसेवा पुरस्कार नाट्यकर्मी अतुल पेठे यांना डॉक्टर अक्षयकुमार काळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्रवरेचे भूमिपुत्र कैलास शिंदे यांची नुकतीच भारतीय प्रशासन सेवेत नियुक्ती झाल्याबद्दल प्रवरा परिवाराच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर अक्षयकुमार काळे म्हणाले की, भाषांच्या अस्तित्वाचा प्रश्न जगाच्या पाठीवर निर्माण झाला असला तरी मराठी भाषेला कोणताही धोका नाही असा आशावाद व्यक्त करून ते म्हणाले की, सध्या साहित्य निर्माण होत असले तरी त्यात विपुलता नाही. साहित्य क्षेत्रात सध्या श्रेष्ठत्वाचा प्रश्न निर्माण झाला असून मराठी लेखकांनी आत्मनिष्ठेतून आपले लिखाण केले पाहिजे. मूळ अनुभूती प्राप्त झाली तरच लेखकाचे व्यक्तिमत्व निर्णायकरित्या समोर येऊ शकेल. यासाठी ज्ञानसंपन्नता आणि विशाल दृष्टिकोन लेखकाकडे असणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. लेखकाला मानवी जीवनाची अर्थपूर्तता समजली पाहिजे याकडे लक्ष वेधून डॉक्टर अक्षयकुमार काळे म्हणाले की, सामाजिक बांधिलकीतून आणि जीवनदृष्टीतूनच विचार आणि विश्वाशी निगडीत असे साहित्य निर्माण होऊ शकते. यासाठी लेखकाचे विश्व महत्त्वाचे आहे.
साहित्य जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित झालेले डॉक्टर गणेश देवी यांनी आपल्या संपूर्ण कार्याचा आढावा भाषणामध्ये विशद करून मातृभूमीत झालेल्या या गौरवाचा माझ्यासाठी सुवर्णक्षण आहे. भाषा भटक्या विमुक्त घटकासाठी आणि आदिवासी भागात करीत असलेले काम हा प्रबोधनाचाच एक भाग असून यातील बहुत्व हाच एक धर्म आहे असे आपण मानतो. यातूनच देशाला महान बनविण्याचे काम होत असल्याचे त्यांनी आवर्जून नमूद केले. प्रसारमाध्यम ही आता प्रचारमाध्यम बनत असल्याची खंत व्यक्त करून ज्यांना घटनेने अधिकार दिला त्यांनाही जखडून टाकण्याचे काम सध्या सुरू आहे. गांधी, फुले, आंबेडकर यांचा विचार जोपर्यंत युवक साधणार नाहीत तोपर्यंत समाज बदलू शकणार नाही असे सांगतानाच नाशिक येथे कुसुमाग्रज प्रतिष्ठानाच्या वतीने दक्षिणायन चळवळीच्या माध्यमातून राज्यातील युवकांच्या विचार मंथनासाठी मिळालेल्या पुरस्काराची रक्कम आपण देणार असल्याचे त्यांनी सांगितले. आज सोशल मीडिया अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या भाषणात या साहित्य पुरस्काराची परंपरा विशद करतानाच प्रवराच्या भूमीमध्ये साहित्यिक आणि कलाकारांचा सन्मान करण्याचा संस्कार आम्हाला पद्मश्रींनी दिला. गेली 27 वर्षे ही परंपरा अविरतपणे सुरू आहे. आज सोशल मीडियाचा प्रभाव वाढत असला तरी साहित्याच्या माध्यमातून होत असलेले प्रबोधन हे महत्त्वपूर्ण आहे. प्रबोधनासाठी जी ताकद लागते ती आज पुरस्कार प्राप्त साहित्यिकांच्या साहित्यातून आणि कलाकारांच्या कलाकृतीतून पुढे येत असल्यानेच या पुरस्काराचे ते मानकरी ठरले आहेत. डॉक्टर विखे पाटील पुरस्काराचे मानकरी ठरलेले अनेक साहित्यिक साहित्य अकादमीच्या पुरस्कारासाठी निवडले गेले याचा आम्हाला अभिमान वाटतो. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. प्रारंभी प्रवरा परिवाराच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे, भारतीय प्रशासन सेवेतील सनदी अधिकारी कैलास शिंदे यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमात सर्व संस्थांचे पदाधिकारी, संचालक, शेतकरी व साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रात अशा प्रकारचा जीवनगौरव पुरस्कार मिळणं हे माझ्या आयुष्यातलं हा आजचा क्षण, हा गौरव पुरस्कार स्वीकारताना आयुष्यातला एक अत्यंत सोनेरी क्षण आहे. तो तुम्ही मला दिला, त्याच्याविषयी मी मनापासून आभारी आहे. त्यात जो आर्थिक भाग आहे तो नाशिकला कुसुमाग्रज प्रतिष्ठानमध्ये महाराष्ट्रातली काही तरुण मंडळी येत्या महिन्यात एकत्र येणार आहे.
आणि ते सगळे तरुण संपूर्ण महाराष्ट्रातनं येणार आहेत आणि ते तरुण या महाराष्ट्रासाठी आता ते एकत्र काय येणार आहेत ते आधी सांगतो. 1942 मध्ये विशाखा नावाचा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला, त्याला 75 वर्ष 2017 मध्ये पूर्ण होत आहे. आणि त्या निमित्ताने मी असं सूचन त्या प्रतिष्ठानाला केलं होतं की तुम्ही विशाखा जेव्हा काव्यसंग्रह आला तेव्हा महाराष्ट्रातली त्यावेळची तरुण पिढी, हे क्विट इंडिया मुवमेंटच्या वेळचं आहे.
प्रथमतः बाबांच्या पवित्र स्मृतीस त्यांच्या जयंतीनिमित्तानं मी अभिवादन करतो आणि आदरणीय खासदार साहेबांच्या सुद्धा त्यांच्या या पवित्र स्मृतीसुद्धा आज आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिवादन करतो, त्यांना अभिवादन करतो. हे पहिलं वर्ष आता त्याच त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतो. तर म्हणजे खासदार साहेब ते चालतं बोलतं विद्यापीठात होते आणि इथे बसणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनाशी त्यांचा स्पर्श झालेला आहे आणि म्हणून या निमित्तानं आज त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आज पद्मश्रींच्या या कार्याचं स्मरण करताना आणखी एक विशेष आनंद होतोय, या प्रवरेचा भूमिपुत्र कैलास शिंदे भारतीय प्रशासन सेवेमध्ये त्यांची निवड झाली, याचा अतिशय मनस्वी आनंद आज आमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. आज बाबांच्या या स्मृती दिनानिमित्त, जयंती निमित्तानं राज्य सरकारनं हा शेतकरी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा शेतकऱ्यांचा गौरव करण्याची भूमिका राज्य सरकारनं घेतली म्हणून राज्य सरकारचा सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने सरकारला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो.
करीत आहेत त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. मित्रांनो, मराठी भाषेविषयी, तिच्या अस्तित्वाविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक सार्वत्रिक चिंता आहे. परंतु गणेश देवी सरांनी दिल्लीला 3 ऑगस्टला पीपल लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडियाच्या 11व्या खंडाच्या प्रकाशन समारंभामध्ये या भारतातल्या 400 भाषा 50 वर्षात नष्ट होण्याची भीती व्यक्त केलेली आहे. परंतु आपली प्रिय जी मराठी आहे त्या मराठीलाही भीती नाही आणि इंग्रजीपासून तर ती मुळीच नाही, हे सप्रमाण सिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे मला स्वाभाविकच हायसं वाटलेलं आहे. खरोखरच आमची भाषा जी आहे ती मरणारी नाही आहे.
सायरा सय्यदसह Aslam Binsad, bureau report, Vision Plus News, Loni.